की आदिनाथ दादांनी नवीन गाडी घेतली, बघू शकता नवीन गाडी. गाडीचा ब्लॉग बनवलेला आहे.
तुला गंमत
हा.
दोन, कशी आहे? कशी आहे? काय ती आपल्या अं, तारीफ करतोय ते खूप छान वाटलं.
मस्त पैकी. अजून त्यांना कास पठार उलट बघितलंय आहे की नाही?
आता आपण अर्ध्यातून जाऊन आलो, कास पठारने तुला पछाडला असतं रे.
इकडे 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 गंमत बघ, इकडे उभं राहायचं.
आई शपथ, कसलं नजारा दिसते मॅम.
काय बघा, हा सगळा सातारा.
अरे सातारा आहे पुरा बाई. काळी झाली काळी.
मित्रांनो आजचा ब्लॉग म्हणजे आदिनाथ जाधव उर्फ शाळा वेबसिरीज मधला लाडका चैतन्य. तर आदिनाथ भाऊनी नवीन एक गाडी घेतलेली आहे, त्या गाडीविषयी ब्लॉग आहे, कंटिन्यू ब्लॉग बघा, कसा वाटतो तो नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला तर मग भेटूत आता आपण ब्लॉगमध्ये.
कुठं असतं फॉगले आपल्या पहिल्या पठाराला.
दिसतच नाही रे.
अनुष्का दी झोपली.
झोपली.
हो दिसत नाही आम्ही.
vari
लय भयानक वाटते वरती.
आपण इथं थांबायचं का मस्त सिगरेट?
हा, युहू. रितेश कुठे आलाय?
मी आज घाटावर आलोय, गाडी घेतली नवीन. तर फर्स्ट टाइम मी घाटावर आलो.
अरे वा,
इतकं भयानक वातावरण आहे.
घाटावर नाही, घाटाच्या पण पुढे आलोय आपण, कास पठारावरती.
मला माहित नाही, कारण की मी आज पहिल्यांदाच आलोय ना, तर खूप भारी वाटते मला. लय म्हणजे लय. वाजले किती सांगू का टाइम?
किती वाजलेत हे असं?
शपथ दोन वाजलेत मॅम, दोन दोन वाजलेत. गाडीचा vlog बनवलेला आहे.
तुला गंमत.
आपण कसे फॅमिली म्हणून आपण कसे चिंगीचे यांच्या पाय उठले, कुत्र्याचे पाय उठले बघू शकतो. आणि अनुष्का दिदी कारमध्येच आहे, कारण की काल गाडीवर पडली होती, ते मी ब्लॉग मध्ये दाखवणार होतो.
येस, गाडी बघा कसली भारी दिसते, मस्त व्हाईट कलरची गाडी आहे. आदिनाथनी स्वकष्टाने घेतलेली गाडी आहे आणि आदिनाथचं ड्रीम कम ट्रू. यो,
आपण चाललो मोन्याकडे.
चला
मोन्याचं रिएक्शन बघू आपण.
चलो चला
साताऱ्यात येऊन असा फिरत बसतोय सोय. हा
मॅडम, तुमच्या फिरायला भेटेल.
तो का
आज कसा फिरेल मी?
कसं फिरेल? हे बघा, ही अनुष्का बघा, बघू इकडे.
हो, अनुष्का दिदी बघा
ए वेडे, ए वेडे, इकडे बघ, पटकन हात काढ.
कसं वाटतंय तुला?
One two three. आंखों की गुस्ताखियां
बघ बघ काय यायचं
ताना दुम ताना.
तुला, बसताय ना का?
चला बोल.
तर आता आम्ही गाडीत बसलोय. आता आम्ही जाणार आहेत मनुदादाच्या सिरियलच्या शूटिंगला, ते म्हणजे कॉन्स्टेबल मंजूकड. तर चला तर मग ब्लॉग बघत राहा कंटिन्यू.
बघत राहा आणि बोटी घालत राहा.
काय म्हणला?
असं याच्यामध्ये उभं टाकलं ना गाडीवर, या गाडीमधून हा, तर मला असं वाटलं लागलं मी पिक्चरची शूटिंग करतो काय की, इतकं भयानक वाटलं लागलं, कारण की मी असं पिक्चर मध्येच बघितलं होतं, आज रिअल मध्ये बघितलं.
ह्याच्यामध्ये कशावर? सनरूफ मधून. अरे वा,
हा.
वा, सातारची आपल्या अं, तारीफ करतोय ते खूप छान वाटलं.
मस्त पैकी. अजून त्यांना कास पठार कुठं बघितलंय आहे की नाही?
आता आपण अर्ध्यातून जाऊन आलो.
हो
कास पठारला तुला पछाडला असतं रे.
एवढं रात्रीचं नाही, सकाळच्या लोकांना कास पठार दाखव एकदा.
हो ओके
सकाळी सहा वाजता परत आपण नेऊ कास पठार.
येस.
चालतंय.
लवकर उठ.
कुठे गेली अनुष्का साहेब?
अनुष्का दिदी इकडं
अरे कुठे लपून बसते.
कसं वाटतंय तुला?
तेराच ॲव्हरेज दिले आपल्या गाडीने.
हे बघा, गाडीला मस्तपैकी स्क्रीन पण आहे आणि एकदम मस्त बेस्ट गाडी आहे. आणि ते मोबाईल ऑटोमॅटिक चार्जिंग पण होतोय माझा. दोन वाजले ते बघा. आणि हे बघा,
रात्रीचे दोन वाजले आणि आम्ही गाडीत फिरतोय रात्री दोन वाजले.
येस, हे बघा इकडे सातारा दिसतोय थोडा थोडा.
आला तू तू आला.
पाच पॉईंट तीन किलोमीटर मध्ये आपण सतरा ॲव्हरेज पाडले.
बघा इकडे सातारा दिसतोय तुम्हाला वरून.
झोपली अनुष्का दीदी. तर मित्रांनो ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि फर्स्ट टाइम आदिनाथ भायासोबत मी एवढ्या लांब बाहेर फिरायला गेलतो आणि नवीन गाडी आहे पुन्हा, तर त्याच्यासाठी ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
क्लिअर केलेले आणि लाईट्स लावलेल्या आहेत. आणि कंसाने नवीन गाडी घेतली आहे, तर आम्ही म्हणलं की चलो ताऱ्यावरती जाऊन येऊयात.
Let us go.
येस. आणि रितेश पहिल्यांदाच एक्सपिरियन्स, पहिल्यांदाच आलायस ना?
हो, पहिल्यांदा चाललोय मी. मला माहित बी नव्हतं इकडे रस्ता आहे म्हणून इकडे जायचं वरी.
<laughs>
मला वाटलं उगा असं घाट डोंगरवाणी गेलंय बस, ते अजिंक्य तारा फक्त तिथून ते जायचा रस्ता आहे का तेवढाच रस्ता आहे काय की त्याला.
हम्म
हे पहिल्यांदाच बघतोय मी इकडे.
बघ आता अजिंक्यताऱ्याचं दार बघून येऊ आपण. खूपच मस्त केलेलं आहे. आणि इकडे मस्तपैकी राईट साईडला सगळा सातारा दिसतो. आणि यांनी सुरक्षा भिंत पण बांधलेली आहे. वा वा.
आपण आता जिथून जाऊन आलो ना तो पण गाडी दिसतो आपल्याला.
येस. आता
इथून ते घाट दिसते.
हा,
हो त्या घाटावरून हे दिसत होतं म्हणल्यावर इथून ते घाट दिसणारच की.
हो, ते अजिंक्य.
चला मस्त पैकी ऋतानं हे मिस केलेलं आहे सगळं. ऋता असती तर ऋताला किती फिरायची हौस आहे, हाय का नाही?
हो,
मग आज रडली असती, रडली असती ऋता, अक्षरशः रडली असती.
अं,
पण तिला गाडीत फिरायची हौस आहे.
अं, नाही तरी पण तरी पण आले, तरी पण फिरायची हौस तर आहेच.
गाडीवर फिरायची हौस आहे. अरे वर उभी राहिली तर टू व्हीलरचाच फील आहे की.
हो हो, वर उभी राहिली फिरते.
हा ना.
हे खोललं असतं की वर उभं टाकलं मग गाडीचा फील आला असता सगळं.
येस.
आता आपण आलो आहे अजिंक्य ताऱ्याच्या शंभर मीटर जवळ.
अजिंक्य ताऱ्यावर. येस. हे बघा इथं वरती गेल्यानंतर हे आ- इथलं झाड कापलेलं आहे गाईज. हे बघा, हा अजिंक्यताऱ्याचा मोठा टर्न आणि इकडे खाली समोर घाट आणि इकडे समोर सातारा आता कसा दिसतोय ते पटकन बघा. और कुठला अजिंक्य ताऱ्याचं दार. आणि फायनली आपण आलेलो आहे अजिंक्य ताऱ्याचं दार हे आणि आम्ही आलेलो आहे गाडी घेऊन अजिंक्य ताऱ्यावरती. आणि रितेश बघितलंस, बंदच असणार की एवढं रात्रीचं का त्यासाठी आपण ठेवणार आहेत.
दार बंद, दार बंद.
लग्न आहे तुझे?
नाही नाही मी म्हणलं
इकडे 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 गंमत बघ, इकडे इथं उभं राहायचं.
आयुष्यपत कसलं नजारा दिसते मॅम.
काय बघा, हा सगळा सातारा,
अरे सातारा आहे पोरा बाई.
सातारा आणि साताऱ्याच्या वरती सगळ्यात Top of the town.
Light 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 light.
Ritesh Sheth आडनाव.
हा
एकदा अजिंक्यतारा येऊन आता अजिंक्यताऱ्याचा सेपरेट ब्लॉक टाक, आत फिरण्यासारखं पण भरपूर आहे.
चंद्रवंशी. हो
तुमच्या इकडच्या लोकांना जरा कळू देत.
चालते की.
अनुष्का लंगडीबाई इकडे ये हळूच. भूत भूत बघा कसं चालतंय.
मदत तरी जाता येते मॅम.
कुठं मदत?
मदत सकाळी
सकाळी पहाटेपासून चालू होत.
काय वरती नाहीच की, खालीच थांब. तुला वरती कोण नेते? परत खाली उतरवायचं काम
लंगडी अनुष्का बघते बघा सातारा इथं.
लय मोठा आहे लय.
हो मग तर तो समोरचा घाट ठीक आहे.
तिकडं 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 तिकडं.
हो नाही आले. अजिंक्य तारा ओके गेट अजिंक्य ताऱ्याचं. आपण आलो, लाईट बंद केली इथली.
अरे मी म्हणा पाहिजे होतं हे काय आणले तुम्ही कुठं, तू कशाला म्हणते बा,
या की दीदी, दीदी आपण त्या
काय?
कारण की मी
झाडापाशी जाऊन बसून जाऊ.
हा चला.
पहिल्यांदा आलो ना
हे बघा, आम्ही एवढी चिखलात फिरून गाडी पहिल्याच दिवशी खराब केलेली आहे ना.
गाडी. हो पहिलाच दिवस गाडीला घेऊन आज एक दिवस बी झाला नाही गाडी.
भूत
मागणी गाडी काळी झाली, काळी. ते
काय म्हणला?
पप्पा माझे दहा वाजताच मला घरात बसविलं असतं, पण मी आज मस्त लग्या किती आता दोन वाजून तीस मिनिट झालेत, मी तरी बी बाहेर फिरतोय, ते म्हणजे श्रावणी मॅम मुळे
प्रत्येकातच असत.
माझ्यामुळे हो, मा माझ्या नावाला कलंक.
आणि आदिनाथमुळे.
म्हणजे म्हणजे तुझे पप्पा दीदीकडे येऊन म्हणतील तुम्हाला कळत नाही का, माझ्या पोराला अडीच अडीच वाजेपर्यंत जागवता तुम्ही.
कळते ना तुम्हाला, त्याला मी शिकायला धाडले तुमच्याकडे, तुम्ही त्याला फिरायला नेले बाहेर, पण तसं नाही.
किती दिवसानंतर आलास फिरायला पण बाहेर?
अहो लय दिवसानं आलो मॅम, आणि मी तर पहिल्यांदाच.
हम्म, आता समोरचा घाट बघ, आता बाहेरचा व्ह्यू मिस करू नको.
आता आपण इथं थांबणार आहे.
येस
मस्त पैकी एकदम फर्स्ट क्लास जागा आहे, बसायला जागा केली इथं.
बघ बघ कसं केलंय बसायला मस्त पैकी.
आता इथं.
कसं वाटतंय?
लय भारी वाटतं मॅम, लय भारी.
म्हणून तर म्हणलं तुला.
मला वाटलं नव्हतं की अं, मी आज असं इतक्या रात्री फिरायला येईल म्हणून बाहेर, आणि ते बी मग, अं, तुमच्यासोबत आणि आदिनाथ दादाच्या नव्या गाडीमध्ये पहिल्यांदाच बाहेर फिरायला आलो मी.
वाव, कसली भारी दिसती गाडी, एकदम व्हाईट कलर.
हे साताऱ्याची बॅक साईड.
गाडीचा फोटो काढ. हे भारी आहे ना वायरलेस चार्जिंगचा ऑप्शन. निवांत दोन फोन असणार लय भारी.
मला कशाला घेतलं, माझा अवतार कसलाय.
तर आज मी अजिंक्य तारावर आलेलो आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं पुरा अख्खा सातारा दिसतोय तुम्हाला, सातारा तर बघू शकता. चला तर मग आपण जाणार आहे. मी एकटा तिकडे आलो.
मागणं सीट बेल्ट टाक फक्त.
जायचं का वरती? तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, मी साताऱ्यामध्ये अजिंक्य तारावरती आलेलो आहे. माझ्या पाठीमागं सातारा दिसतोय तुम्हाला.
खा बाबा महाराजांचा बंगला
पुढे चल म्हणते.
माग. तर आता आपण आलेलो आहोत मोनूच्या शूटिंग वरती. मोनूचं शूटिंग कुठे चालू? अं?
शाहूनगर.
शाहू नगर, शाहूपुरी. अरे बळा बघ, शूट चालू आहे अजून पण. अरेच मोनू, सगळे बघतात. हॅलो, मोनूला घ्यायला आलोय. रितेश गेलाय आता मोनूला बोलवायला आणि बघूयात आपण मोनू कधी बाहेर येतोय. आम्ही थांबलोय मोनूसाठी.
आम्ही थांबलो, आमची फाटली.
Yes. काय
कॅमेरा चालू आहे.
कॅमेरे चालू आहे.
हो, कॉन्स्टेबल मंजूच्या शूटवर आलेलो आहेत आपण आता.
मग आम्ही काय करू?
हम्म.
अं, माझ्या घरचे टी व्हीवरच कॉन्स्टेबल मंजू बघू लागले, तर फायनली मी इथं आलेलो आहे. तुम्ही बघू शकता ब्लॉगमध्ये.
अरे पाचवी वेळ आहे तुझी फालतू यायची इथे. उगाच फालतू नाटक नको करू.
हो, पण त्यांना माहित नाही ना मी येतो म्हणून इथं.
हो, ब्लॉग मध्ये पहिल्यांदाच दिसतोय ना.
हा, ब्लॉग मध्ये पहिल्यांदा बघतील ना ते, मी इथं भेटलो त्यांना, फक्त फोटो मध्ये बघायला.
आला मोनू. मोनूला गाडी दाखवायला आलोय आम्ही. कुठे भाऊ? भाऊने गाडी घेतली
फ्रेम मध्ये ये जरा, फ्रेम मध्ये फ्रेम मध्ये ये म्हणलं जरा.
आता.
अभिनंदन.
अरे गाडीकडे बघ तरी आधी.
धन्यवाद धन्यवाद.
अहो हे महत्वाचं आहे हो, गाडी अशी येत जात राहते.
आता पहिले
भारी घेतली. लवकरच मस्टँग आहे.
मस्टँग लवकरच दिला आपली.
Yes.
चार वर्ष.
हे बघा, इकडे आतमध्ये शूट चालू आहे. तिकडे ऋतुजा बसली आहे. आशिष नाही आजच्या शूटला, कारण आशिषला माहित नसतं.
गाडी फुल लोड दिसते पेट्रोल मध्ये म्हणतोय.
पेट्रोल फुल आहे, मी पण
हो, गाडी म्हणलं गाडी फुल लोड दिसते, पेट्रोल
सध्याला आणला इकडे.
गाडी पण गाडी पण फुल आहे, माझ्या पोटात
फुल आहे.
हो,
मी जेवण फुल आहे.
आम्ही लय जागा फिरून आलो, चार भिंती घाटात
आम्ही अजिंक्य तारा आकाश सगळीकडे फिरून आलो.
आम्ही लय लांब लांब
फॉग बिग. आता फक्त हे ब्लॉग बघ, याडच होशील तू, म्हणशील अरे यार
मला सोडून गेला लागा. जाऊ दे, आपण काहीतरी वेगळी ट्रिप करू.
नाही. हा, वेगळी आपल्याला सोडून.
आपल्याला सोडून नाही, आपल्याशिवाय ट्रिपला एन्जॉय येत नसतो.
या भाऊला बीडलाच घेऊन जातो आता.
तुझ्यासाठी लय काय काय ठेवलंय घरी, काय माहिती तुला आता.
जेवलास का? गाडीकडे बघ तरी, हार बघ, तुझ्यापेक्षा
फुल जेवलं.
हार बघ.
जास्त वजनाचा आहे. कसं
झोपूक म्हणलं इथं.
गाडीला, गाडीत आत बघ एक.
चल एक चक्कर मारून ये वाटलं काय प्रॉब्लेम नाही, माझा टाइम आहे.
वाटलं आजच आजच
चांग करून ओढू का बाहेर? चांग
चांग धरून ओढ का बाहेर.
ए नाटक नको करू, आता डोळे उघडे होते तिकडून दिसलंय मला, डोळे उघडे होते. नाटक करते उघड फक्त ओव्हर ऍक्टिंग करायची.
शूटिंग कधी संपणार आहे?
दोनचा कॉल टाइम होता, साडेपाचला सीन लागला.
किती कष्ट करतो ना मोनू, बघा गाईस मोनू किती कष्ट करतो, दिवस रात्र
येस.
एक
दोन हजार
शूटिंग मध्ये असतो.
अं, मोनूचा हा कॉस्ट्युम नाहीये, हे सोडून
पंचवीस नाही नाही
नाही थांब की दाखवतो.
मोनू सगळे.
दोन हजार पंचवीस मोनू उगले नावाने ते गाजणार आहे.
खरं तर हे माझं नाही नाही दोन हजार चोवीस पासून सुरुवात केलेली आहे आम्ही, जानेवारी पासून.
दोन हजार पंचवीस म्हणतोय मी.
तेव्हाच तेव्हाच नंबर बदललेला आम्ही.
एक सेकंड साईडला सरक जरा. गाडीला घेऊन अं, सहा सात तास झालेत वाटते का?
नाही वाटत.
एवढी गाडी पळवली आम्ही.
आता मालकाला पण येऊन बावीस वर्ष झाले वाटतंय का? नाही वाटत.
बहुत बढिया गाईज.
लवकरच भाऊ कमबॅक करणार आहे गाईस, तुम्ही कळेल तुम्हाला.
Come back
yes,
body shoddy, आता गाडी पण आलेली आहे, आता राहिली आहे फक्त बॉडी.
लवकरच लवकरच मी लवकरच मी अपेक्षा करेल की अं, माझं खूप दिवसापासून मला वाटायचं की आदिनाथ सोबत मी काम करावं.
आता फक्त राहिले बॉडी, ते पण लवकरच.
लवकरच आम्ही सोबत काम करू दादा, बरोबर ना?
पहिली ती गाडी धु.
म्हणजे अजून तुम्ही सोबत नाही काम केलं का?
कधीच नाही केलं की.
अय्यो.
काय की पहिली ती गाडी धु, आतनं पाच
अं, रितेश ऐक ना, शर्ट लागणार आहे तुला? लागणार आहे का?
तुझंच आहे बाळा, तुझंच आहे.
हा नाही ना, मध्ये बरं पुसून घेतो लगेच.
नाही काय मी म्हणजे म्हण म्हणणं काय तुझं मग तुझं हे वाळक्याचं शर्ट घालून जाऊ का?
अरे त्या मॅडमला बोलव की त्यांचा सीन आहे का आपलं नाही का त्या पलीकडच्या
बरोबर, भाग्यश्री मॅमला बोल.
भाग्यश्रीला बोलव ना. हा कसा?
बाहेर या, आम्ही आलोय तुमच्यासाठी.
घरी जाऊन परत मारला पाहिजे दोन दोन उतरले.